श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला 134वा सर्ग वाचूया. अशा प्रकारे अत्यंत यशस्वी बिभीषणाने प्रेरणा दिल्यावर वानर यूथपती हर्ष आणि उत्साहाने भरून गेले आणि आपल्या शेपट्या आपटू लागले. मग ते सिंहासारखे पराक्रमी वानर वारंवार गरजत, ज्याप्रमाणे ढगांना पाहून मोर आपली बोली बोलू लागतात त्याप्रमाणे नाना प्रकारचे आवाज काढू लागले. आपल्या कळपातल्या समस्त अस्वलांनी वेढलेला जांबवान तसेच ते वानर दगड, नखे आणि दात यांनी तेथे राक्षसांना मारू लागले. आपल्यावर प्रहार करणाऱ्या वृक्षराज जांबवनाला त्या महाबली राक्षसांनी मग भयाचा त्याग करून चारी बाजूंनी घेरले. त्यांच्या हातात अनेक प्रकारची शस्त्रास्त्रे होती. ते राक्षस सेना संहार करणाऱ्या जांबवनावर युद्धस्थळी बाण, परशु, पट्टिश, दंड, तोमर यांनी प्रहार करू लागले. वानर राक्षसांचे ते महायुद्ध क्रोधाने भरलेल्या देवांच्या आणि असुरांच्या संग्रामाप्रमाणे मोठे भयंकर भासू लागले. त्यात मोठ्या जोराने भयानक कोलाहल होऊ लागला. त्यावेळी महामनस्वी हनुमानाने लक्ष्मणाला आपल्या पाठीवरून उतरविले आणि स्वतः हनुमान अत्यंत कुपित होऊन पर्वत शिखरातला एक सालवृक्ष उखडून हजारो राक्षसांचा संहार करू लागला. शत्रूंना त्याला पराभूत करणे मोठेच कठीण वाटू लागले. शत्रुवीरांचा संहार करणाऱ्या बलवान इंद्रजिताने आपल्या काकाशीही तुमुल युद्ध प्रदान करून पुन्हा लक्ष्मणावर हल्ला चढविला. लक्ष्मण आणि इंद्रजित दोन्ही वीर त्यावेळी रणभूमीवर मोठ्या वेगाने झुंजू लागले. ते दोघे बाणसमूहांचा वर्षाव करीत एकमेकांना जखमी करू लागले. ते महाबली वीर बाणांचे जणू जाळे पसरीत एकमेकांना वारंवार झाकून टाकीत होते. ज्याप्रमाणे वर्षाकाली वेगवान चंद्रसूर्य ढगांनी झाकोळून जावेत त्याचप्रमाणे तेही झाकून जात होते. युद्धात उतरलेल्या त्या दोन वीरांच्या हातात इतके चापल्य होते की त्या भात्यातून बाण काढणे, ते धनुष्याला जोडणे, धनुष्य या हातातून त्या हातात घेणे आणि मुठीत दृढपणे पकडणे, कानापर्यंत खेचणे, बाणांचे विभाग करणे, ते सोडणे आणि लक्ष्यवेध करणे यातले काहीही दिसत नव्हते. धनुष्यातून वेगाने सोडल्या गेलेल्या बाणसमूहामुळे आकाशात सगळीकडून झाकोळून गेले होते.
आता त्यातल्या साकार वस्तू दृष्टीस पडेनाशा झाल्या. मग लक्ष्मण रावणकुमारापाशी पोहोचून आणि रावणकुमारही लक्ष्मणाच्या निकट येऊन परस्परांशी झुंजू लागले. अशा प्रकारे युद्ध करीत जेव्हा ते एकमेकांवर प्रहार करीत तेव्हा भयंकर अव्यवस्था निर्माण होई. क्षणाक्षणाला कोणाचा विजय आणि कोणाचा पराजय होईल याचा निश्चय करणे जड जात होते. त्या दोघांकडून वेगपूर्वक सोडल्या गेलेल्या तीक्ष्ण बाणांनी आकाश तुडुंब भरून गेले आणि तेथे अंधकार पसरला. तेथे कोसळणाऱ्या बहुसंख्य अस्त्रांनी आणि शेकडो तीक्ष्ण सायकांनी साऱ्या दिशा विदिशा व्याप्त झाल्या. त्यामुळे सर्व काही अंधकारात गुरफटून गेले आणि मोठे भयानक दृश्य दिसू लागले. सूर्य अस्ताला गेला, सगळीकडे अंधकार पसरला आणि रक्ताच्या प्रवाहाने भरलेल्या हजारो मोठमोठ्या नद्या वाहू लागल्या. मांसभक्षी भयंकर प्राणी आपल्या वाणीतून भयानक शब्द प्रकटवू लागले. त्यावेळी वाराही वाहत नव्हता आणि आगही प्रज्वलित होत नव्हती. महर्षीगण म्हणू लागले, जगताचं कल्याण होवो. त्यावेळी गंधर्व संतप्त होऊन चारणांसह तेथून पळून गेले. त्यानंतर लक्ष्मणाने चार बाण मारून त्या राक्षस सिंहाचे सोन्याच्या आभूषणांनी सजलेले काळ्या रंगाचे चारी घोडे वेधले. त्यानंतर रघुकुलनंदन श्रीमान लक्ष्मणाने दुसरा तीक्ष्ण, पाणीदार, सुंदर पंखांचा आणि चमकदार भल्ल फेकला. तो इंद्राच्या वज्राचीच बरोबरी करणारा होता. लक्ष्मणाने तो कानापर्यंत खेचून सोडला. त्या भल्लाने रणभूमीवर संचार करणाऱ्या इंद्रजिताच्या सारथ्याचे मस्तक त्वरेने धडापासून विलग केले. तो वज्रोपम बाण सुटल्याबरोबरच हाताच्या आवाजाने अनुनादित होऊन सू सू करीत पुढे गेला होता. सारथी मारला गेल्यावर महातेजस्वी मंदोदरी कुमार इंद्रजित स्वतःच सारथ्य करू लागला. घोड्यांना काबूत ठेवून तो पुन्हा धनुष्यही चालवू लागला. युद्धस्थळी त्याच्याकडून तेथे सारथ्यकर्मही पार पाडले जाणे ही दर्शकांच्या दृष्टीने अद्भुत गोष्ट होती. इंद्रजित जेव्हा घोड्यांना आवरण्यासाठी हात पुढे करीत असे तेव्हा लक्ष्मण त्याला तीक्ष्ण बाणांनी वेधू लागत असे आणि जेव्हा तो युद्धासाठी धनुष्य उचलीत असे तेव्हा लक्ष्मण त्याच्या घोड्यांवर बाणांचा वर्षाव करी. अशा अवधीत त्या बाणप्रहारांच्या मधल्या वेळेत शीघ्रतेने हात चालविणाऱ्या सुमित्राकुमार लक्ष्मणाने समरांगणात निर्भयपणे संचार करणाऱ्या इंद्रजिताला आपल्या बाणसमूहांनी त्रस्त करून सोडले.
समरभूमीवर सारथी मारला गेल्यामुळे रावणकुमाराचा युद्धविषयक उत्साह मावळला. तो विषण्ण झाला. त्या राक्षसाच्या मुखावर विषाद पाहून ते वानरयूथपती मोठे प्रसन्न झाले आणि लक्ष्मणाची मुक्त प्रशंसा करू लागले. त्यानंतर प्रमाथी, शरभ, रभस आणि गंधमादन या चार वानरेश्वरांनी अमर्षभरीत होऊन आपला महान वेग प्रकट केला. ते चारी वानर महान बलशाली आणि भयंकर पराक्रमी होते. एकाएकी उसळून ते इंद्रजिताच्या चारी घोड्यांवर तुटून पडले. त्या पर्वताकार वानरांच्या भाराखाली दबल्यामुळे त्या घोड्यांच्या मुखातून रक्त वाहू लागले. त्यांच्याकडून तुडविली गेल्यामुळे घोड्यांची अंगे चक्काचूर झाली आणि ते प्राणहीन होऊन पृथ्वीवर पडले. अशा प्रकारे घोड्यांचा प्राण घेऊन आणि इंद्रजिताचा विशाल रथ देखील तोडून ते चारी वानर पुन्हा वेगाने उड्डाण करून लक्ष्मणापाशी येऊन उभे राहिले. सारथी तर आधीच मारला गेला होता. जेव्हा घोडेही मारले गेले तेव्हा रावणकुमार रथातून उडी मारून खाली उतरला आणि बाणवर्षाव करीत सुमित्रा कुमाराच्या दिशेने निघाला. त्यावेळी इंद्रतुल्य पराक्रमी लक्ष्मणाने श्रेष्ठ घोडे मारले गेल्यामुळे पायी चालणाऱ्या युद्धात तीक्ष्ण बाणांचा उत्तम वर्षाव करणाऱ्या इंद्रजिताला आपल्या बाणसमूहांच्या माराने अत्यंत घायाळ करून टाकले. घोडे मारले गेल्यावर पृथ्वीवर उभा असलेला महातेजस्वी निशाचर इंद्रजित अत्यंत क्रुद्ध झाला. तो तेजाने प्रज्वलित झाल्यासारखा दिसू लागला. इंद्रजित आणि लक्ष्मण दोघांच्या हातात धनुष्ये होती. दोघेही आपापल्या विजयासाठी एकमेकांसमोर युद्धाला प्रवृत्त होऊन उभे होते. ते आपल्या बाणांनी परस्परांचा वध करण्याच्या इच्छेने लढायला निघालेल्या दोन गजराजांसारखे एकमेकांवर आघात करू लागले. वानर आणि राक्षस देखील परस्परांचा संहार करीत इकडे तिकडे धावाधाव करीत होते. परंतु ते आपापल्या स्वामीच्या साथीनेच प्रमुखपणे लढत होते. त्यानंतर रावणकुमाराने प्रसन्नपणाने आणि स्तुतियुक्त वाणीने राक्षसांचा हर्ष वाढवीत बोलायला सुरुवात केली. तो म्हणाला, श्रेष्ठ निशाचरांनो, चारी दिशांना अंधार पसरलेला आहे. इथं आपला परका ओळखणं अवघड झालेलं आहे. म्हणून मी आता जातो. दुसऱ्या रथावर बसून मी सत्वर युद्धासाठी परतणार आहे. तोपर्यंत तुम्ही वानरांना चकविण्यासाठी म्हणून निर्भयपणानं युद्ध करीत राहा. त्यामुळं हे महामनस्वी वानर नगरात प्रवेश करतेवेळी माझ्याशी दोन हात करायला येणार नाहीत. असे म्हणून शत्रुहंता रावणकुमार वानरांना चुकवून रथासाठी लंकापुरीत निघून गेला. त्याने एक सुवर्णभूषित सुंदर रथ सजवून त्याच्यावर प्रास, खड्ग तसेच बाण आदी आवश्यक सामग्री ठेवली. मग त्याला उत्तम घोडे जुंपले आणि अश्व हाकण्याच्या विद्येत पारंगत व हितकर उपदेश करणाऱ्या सारथ्याची त्यावर नेमणूक करून तो महातेजस्वी समरविजयी रावणकुमार स्वतः देखील त्या रथावर आरूढ झाला. मग प्रमुख राक्षसांना बरोबर घेऊन वीर मंदोदरी कुमार कालशक्तीने प्रेरित होऊन नगरातून बाहेर पडला. नगरातून निघून इंद्रजिताने आपल्या वेगवान घोड्यांनी बिभीषणासह लक्ष्मणावर बलपूर्वक हल्ला केला. रावणकुमार रथावर बसलेला पाहून सुमित्रानंदन लक्ष्मण, महापराक्रमी वानरगण तसेच राक्षसराज बिभीषण सर्वांनाच विस्मय वाटला. सर्व त्या बुद्धिमान निशाचराचे चापल्य पाहून थक्क झाले. इथे 134वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 135वा सर्ग वाचूया. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.